नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये Government M B B S round वनचा cut off किती आलेला आहे त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर किती मार्कापर्यंत आपल्याला गव्हर्नमेंटचं M B B S college मिळालेलं आहे विद्यार्थ्यांना, प्रत्येक कॅटेगरी वाईज इथे मी पूर्णपणे तुम्हाला अगदी all India rank, S M L आणि मार्क ह्याच्याविषयी अगदी पूर्ण सांगणार आहे. जनरल आणि वुमन याच्याविषयी पण अगदी तुम्हाला डिटेल्स अगदी कट ऑफ इथे सांगत आहे. तर प्रत्येक कॅटेगरीचे विद्यार्थी पहा, म्हणजे लक्षात येईल की आपल्याला किती ह्यावर्षी मार्कावरती सीट अलाउड झालेली आहे फर्स्ट राऊंडला. तर कट ऑफ हा कमी झालेला आहे. तर अगदी तुम्हाला इथे ज्या दाखवते मी कॅटेगरी काढलेली आहे आणि ओपन कॅटेगरीचा तुम्ही इथं ऑल इंडिया रँक पाहू शकता, एस एम एल पाहू शकता आणि मार्क पाचशे नऊवरती सीट विद्यार्थ्याला अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर ओ बी सीचा पण तुम्ही अगदी all India rank, S M L पाहू शकता आणि पाचशे पाचवरती सीट अलाउड झालेली आहे ओ बी सीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा all India rank, S M L पाहू शकता तुम्ही, चारशे बत्तीसवरती सीट अलाउड झालेली आहे एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक आणि एस एम एल पाहू शकता, तीनशे बेचाळीसवरती सीट अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर एन टी बीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा all India rank, S M L पाहू शकता, चारशे पन्नासवरती सीट्स अलाउड झालेली आहे. आणि एन टी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाचशे दोनवरती सीट अलाउड झालेली आहे. एन टी डीला सुद्धा अगदी पाचशे आठवरती सीट अलाउड झालेली आहे. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे अठ्ठ्याऐंशी फोर एटी एटवरती सीट अलाउड झालेली आहे. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाचशे चारवरती सीट अलाउड झालेली आहे. तर हे झालं जनरलचं पूर्णपणे. आणि वुमनचं सुद्धा तुम्ही पाहू शकता, वुमनसाठी सुद्धा अगदी खूप जास्त फरक आपल्याला पाहायला मिळत नाही. फक्त दोन कॅटेगरी, दोन अशा कॅटेगरी आहेत तिथे फक्त अगदी दोन दोन मार्कांनी आपल्याला इथं फरक पाहायला मिळत आहे. तुम्ही ते पाहू शकता, वुमनचा सुद्धा अगदी इथं मार्क ओपनला सुद्धा पाचशे नऊवरती सीट अलाउड झालेली आहे. आणि त्यानंतर ओबीसीला पाचशे पाच, एस सीला चारशे बत्तीस, एस टीला तीनशे बेचाळीस, एन टी डीला चारशे अठ्ठेचाळीस, एन टी सीला फोर नाईंटी नाईन. इथे तुम्हाला इथे कटऑफ पाहायला मिळत आहे दोन्ही कमी फोर नाईंटी नाईन. आणि एन टी बीला पाचशे आठ सेम मार्कावरती झालेली आहे. आणि त्यानंतर एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं एक मार्काचा फक्त फरक पाहायला मिळत आहे, पाचशे पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे जनरल आणि वुमन हे दोन्हीच अगदी मी तुम्हाला महाराष्ट्र स्टेटमध्ये पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ आपल्याला हा गव्हर्नमेंटचा एम बी बी एसचा किती गेलेला आहे, किती मार्कावरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झालेली आहे त्याच्याविषयी अगदी डिटेल सांगितलेलं आहे. आणि पुढचा माझा येणारा व्हिडिओ हा सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटमध्ये सुद्धा अगदी पहिल्या राऊंडमध्ये एम बी बी एसला विद्यार्थ्याला किती कट ऑफ गेलेला आहे, अगदी all India rank, S M L आणि मार्काचं पूर्णपणे अगदी डिटेल सांगणार आहे. तर अशीच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अगदी आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना काही कारणास्तव नंबर लागला नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी नाराज व्हायचं कारण नाही, कारण सेकंड आणि थर्ड अगदी स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत सुद्धा आपल्याला तिथे चान्सेस असू शकतात. कारण येणाऱ्या काळामध्ये अगदी सेकंड किंवा थर्ड राऊंडमध्ये नवीन कॉलेजेस गव्हर्नमेंटचे येण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी नवीन कॉलेजेस आले की तुम्हाला अगदी या यूट्यूबच्या मार्फत मी सांगणारच आहे.
तर असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.